मित्रांनो नमस्कार. आरक्षण जातीच्या आधारावर न देता आर्थिक निकषावर असावे या ब्राह्मणी मतप्रवाहाला षडयंत्राला दिलेले उत्तर. जगात सर्वत्र ज्या आधारावर भेदभाव केला जातो त्याच आधारावर आरक्षण देण्यात येते. भारत सोडून इतर देशात जातीच्या आधारावर भेदभाव नाही, परंतु वंशाच्या आधारावर भेदभाव आहे. त्यामुळे इतर देशात वंशाच्या आधारावर आरक्षण आहे, त्याला अफर्मेटिव्ह ॲक्शन असे म्हणतात. घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेत 16 तास चर्चा केली व जात हाच निकष लावून आरक्षण देण्यास भाग पाडले. यावर मनुस्मृती काय म्हणते पहा. तुम्ही नीच जातीत जन्माला आलात म्हणून तुम्हाला हक्क अधिकार नाहीत असे म्हणते. संविधान म्हणते तुम्ही नीच जातीत जन्माला आलात म्हणून तुम्हाला हक्क अधिकार अर्थात आरक्षण आहे असे म्हणते. खरे तर हा विरोधाभास आहे. युरेशियन ब्राह्मणांनी प्रथम आम्हाला नीच जातीत टाकले व नीच जातीत जन्माला आले म्हणून हक्क अधिकार नाकारले. याचा अर्थ युरेशियन ब्राह्मणांनी जात या शस्त्राच्या आधारावर आम्हाला हक्क अधिकारापासून वंचित केले आणि विश्वरत्न महामानव बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी जात याच शस्त्राच्या आधारे आम्हाला हक्क अधिकार अर्थात आरक्षण अर्थात प्रतिनिधित्व दिले. कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, राष्ट्रपिता ज्योतिराव फुले, श्रीमंत सयाजीराव गायकवाड या सर्वांचा शूद्र म्हणून का अपमान करण्यात आला? हे काय आर्थिक निकषावर गरीब होते का? का हे श्रीमंत नव्हते? मग श्रीमंत असून अपमान का? कारण जात हलकी. आज आमचे मूल्य जातीवरून ठरविले जाते, कारण जात ही अचल आहे, संपत्ती मात्र चल आहे. संपत्ती येईल आणि जाईलही, परंतु जात मात्र जन्मापासून मरेपर्यंत सोबत राहते, किंबहुना मेल्यानंतर सुद्धा सोबत राहते. आजही बऱ्याच ठिकाणी प्रत्येक जातीसाठी वेगळी स्मशानभूमी आहे. जात आपल्याला बिलकुल सोडत नाही. सारांश म्हणून आरक्षण जातीच्याच आधारावर असावे असे पाहिजे, आर्थिक निकषावर नाही. राजा परंपरेने होता येते, परंतु IAS, IPS, IFS आणि IRS हे परंपरेने होता येत नाही. त्यासाठी UPSC हे केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा पास व्हावे लागते. त्यासाठी आरक्षणाची गरज आहे.
एक प्रसिद्ध इटालियन तत्ववेत्ता अँथोनियो ग्रामसी म्हणतो की शासक वर्गाला आपल्यातूनच बुद्धिजीवी वर्ग निर्माण करावा लागतो. सरकार तर नंतर बनते, परंतु शासन आणि प्रशासन चालवण्यासाठी बुद्धिजीवी वर्ग अगोदरच निर्माण व्हावा लागतो किंवा जाणीवपूर्वक तो निर्माण करावा लागतो. म्हणून छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी 26 जुलै 1902ला सर्व ब्राह्मणेतरांसाठी 50% आरक्षण प्रतिनिधित्व घोषित केले होते. आपल्या सर्व मूलनिवासी महापुरुषांचा संघर्ष हा बुद्धिजीवी वर्ग निर्माण करण्यासाठीच होता, हे आम्ही लक्षात घेतले पाहिजे. जो मलाईदार वर्ग असतो, श्रीमंत वर्ग असतो, धनिक वर्ग असतो, तोच आरक्षण घेण्याच्या लायकीचा असतो, योग्यतेचा असतो. याने आरक्षण घेतले तरच तो उच्च शिक्षण किंवा व्यावसायिक शिक्षण किंवा विदेशी शिक्षण घेऊ शकतो. अशा प्रकारची उच्च शिक्षित व्यक्ती काय करू शकते? अशी उच्च शिक्षित व्यक्ती माहिती मिळवू शकते, माहितीचे वर्गीकरण करू शकते, माहितीचे विश्लेषण करू शकते, निष्कर्ष काढू शकते, निर्णय घेऊ शकते, फरक करू शकते, तुलना करू शकते, योग्य काय अयोग्य काय ठरवू शकते, हिताचे काय अहिताचे काय ओळखू शकते, कल्याण काय अकल्याण काय हे ओळखू शकते, असंघटित लोकांना संघटित करू शकते, अजागृत लोकांना जागृत करू शकते, नेतृहीन लोकांना नेतृत्व देऊ शकते, दिशाहीन लोकांना दिशा देऊ शकते, स्वतःसोबतच समाजाचाही विकास करू शकते. ती व्यक्ती संघटन बांधू शकते, प्रबोधन करू शकते. असे करू नये म्हणून युरेशियन ब्राह्मण आर्थिक निकषांवर आरक्षण असावे असे म्हणतात.